हे आमचा खाल्ला मळा आहे मैत्रिणींनो, खाल्ल्या शेतातला. कशाला लावला एसी? आणि दादाच्या घरा बसले हो का, ही रान आहे ना, ही आपलं रान होतं. पण ईजभाऊला ह्यांना त्यांनी रानात पाईपलाईन आणल्यामुळं मग त्यांना ही रान आहे ना, म्हणजे कॅनलवरनं पाईपलाईन आणल्यामुळे एका गटाव दिलंय त्यांना ना आपल्याला तिथलं मळ्यातलं घेतलं. या ते खाली झाड दिसतंय का, तिकडे एक होतं आणि इथं एक.
होय. ए, बरं गुतलं नाही.
ही
सांगायचं नाही त्यांना, ताकद असते मग तो तोडून काढायचं.
रोज यावं लागायचं ह्या रानात. आणि रविभाऊचं ह्यांचं हिथं
आणि दीदीला साय पिशवीत घालून आणायची.
दिदीला हिथं मी पिशवीत घालून आणायची रानात. हा मळा आहे ना मैत्रिणींनो, ह्या मळ्यामध्ये ही लांब आहे लय मळा, दोन चार किलोमीटर आहे. आणि दिदी काय मला दिदी सगळं सामान आणा येत नसायचं. मग सायकलचं हँडल असतो ना, त्या हँडलला पिशवी अडकावायची, त्या दिदीला त्यात उभा करायची. दिदी शुभ्रा एवढी होती दिदी त्यावेळेस, आणि दिदीला मी घेऊन यायची. शुभ्र शुभ्रापेक्षा थोडी मोठी होती आणि तिला मी रानात घेऊन यायचं.
ते बघू दादा.
हे आमचे भाऊचे ह्यांचे बघा गाड्या, लय मोठा परपंच आहे रवी भाऊचा त्यांचा. चला आता पाण्यावाल्यांकडून तुपावाल्यांकडे आलो आपण.
हजार लिटरची प्रोसेस लागतो. होय.
हा पाण्यावाल्यांचं बघितलं, आता तुपावाल्यांचं बघू. सगळी कामाची जलमल्यात आमच्यात, असं रक्ता रक्तात आमच्यात ही भरलं या. हो का इथं तूप ए करंट येतो का ग नक्की? तर ही असं तूप कधी आलं ना तरी ह्यांचं तूप काढवायचं चाललेलं असतं हे.
गाडी आली गाडी. हा? तुझ्या आगाऊपणा करायची.
आणि इकडं बघू शकता कुरडया,
त्यात काय?
कवाच्या कुरडया मस्त बनवल्यात कविताने.
त्यात म्हणलं, कवर तुझी वाट पाहिजे.
अगं तूप सांडलंय वाटतं.
कधीतरी तुला फिरवलं पाहिजे माझी गाडी.
हा असू दे, नाही काय अडचण.
हळूहळू तुझ्या चारदा पडत्या माझ्या
मासे आता येणारच की, तुमचं कामच मा माशांच्यातलंय म्हणलं.
लोक अशी करते टवाली.
पापड वय, हा दाखव दाखव दाखव. बघा तुपावाल्या बाईचं पापड ही.
हवा.
आणि खावा दाखव. हो का ही खावा.
माशा माशा ते झाकून ठेवावं लागतंय सारखं.
मासे आता ती झाकून तर ती मासे आता किती काय केलं तरी येणारच. तर हे असं एकंदरीत लय दिवसात योग आला धर की ही.
हम्म.
हा हो का, ह्या बी मॅडम कामातच आहे त्या बघा.
ती काय कपडे बिपडे.
स्वाती ताईच्या केंड ही धुतलेली बघितली, त्यांना म्हणलं चला आता पनीरवाल्याच्यात नाही येऊ.
हा.
हा. एक लोटात.
मावशे अरे भाऊ म्हणत होता एक बिझनेस टाकायचा आहे अजून एक तुम्हाला.
या, ही काय झालंय?
आ अगं ती म्हणत होता अजून एक बिझनेस करायचा आहे.
अहो, अजून एक?
आता ती कशासाठी चाललंय का पनीरचं?
आठवायचे.
ह्यांचं सगळ्यांचं जा.
ते असली कपडे कशाला काय करतात तुम्ही खराब झाले?
ते खराब नाही होत.
ती पुसायला लागते.
ते आमची पाण्याची टाकी साफ करायला.
दोन दोन
काय आज कसं नाही की मग कशी आहे? कुठली पाण्याची टाकी?
आपले फिल्टर पाण्याची.
कुठलं फिल्टर पाणी?
सकाळी येत नाही ना यांनी.
मग ही वजन तर वीस किलोचं उचलतच नाही, लई जड आहे. अगं ती लागते ती वजन तसलीच.
ती एक लयच बारकी झाली आणि ती लय
ती लई मोठी झाली.
हा होय.
शेवटची म्हणलं कितीच ठेवायची शेवटच्या रात्रीला शंभर टक्के दूध जास्त होतं.
मावशी रानात नाही जात तू आता?
आताचा आता मला ही काय सुधारलं
नाही, कंपनीत कामाला लागले जात.
तू कंपनीत आहे का आता?
हा, कंपनीची म्या मालकीन म्या
हम्म. बाया इथं वावरात चार.
हा
त्या बायांना म्हणलं आजच्या दिवस म्हणलं क- काही करा
मॅनेजर बिन मालकीन बी का ग?
का ग मग इथं काय ओरका कविता ह्यांना उरका ना.
इथं मला होत नाही.
आणि ते दुसऱ्या ताई आहेत ना अजून?
काय किती राहिली घरी
सुधारलं पाहिजे ना, आहे का सगळं? तुला कसा अनुभव जरा जास्त.
त्या बाया करावं त्यांना शिकावायचं विमानतळ पुरी शिकवायचं.
हा.
तर एकंदरीत तुम्हाला सांगायचं म्हणजे असं की दादाच्या घरी अण्णाच्या घरी असं जाऊन आलं ना, लय घरी नेट पडलं ना, मग ह्यांच्या घरी अर्धा अर्धा तास फेरफरकाड मारायचा, ह्यांच्यात येऊन गडीभर बसायचं.
मग कळतं.
ह्यांच्यात येऊन बसलं की मग मला वाटतं चला आपल्या घरी लय बरं आहे, ह्यांच्यात लय काम आहे.
ए, लाकडं काय करतोय?
मग मी लगी माझ्या घरी निघून जाते. लय काम आहे अहो मैत्रिणींनो, मला काहीच काम नसतं. ह्यांना इतकी काम येत नाही ह्यांचं. ह्यांना ना उगावल्यापासून मावळच तर सुख नसतं. लय काम, दादाला बी काम, मावशीला बी काम, रवी भाऊला काम, इज भाऊला काम, कल्पनाला. ए पाऊस यायला लागला कविता, काय भिजतंय का?
नाही नाही काय नाही कापडा.
हा गुरण शेरडन गायन रानातलन दुधाचन पनीरन खावान तुपन ह्यांचं सगळं बघितलं मला वाटतं आपलं लय बरं आहे. असं एकंदरीतचं काम आहे. तर असू द्या हो का, इकडं सगळं चाललंय.
हे बघू पेढे ती मला जायचे राहणार.
हा आता पेड्याची ऑर्डरच ह्यांना दिली ती, ह्यांच्याकडेच पेढं न्यायला आलोय आम्ही. दादा मलाच पेढं मागतात इथं. कसं चाललंय बघितलं का ह्यांचं?
पेढ्याची मी पेढे पेढे मी थांबून तिकडे आले पेढे.
तुमच्याकडेच पेड्याची ऑर्डर दिली मी.
आम्हाला काय करायचं तिकडे ऑर्डर दिला नाही, आम्हाला पेढे गाडीच पाहिजे, आम्हाला गाडीचे पेढे नको काय.
हा मग आली की पेड्याची तुमच्याकडून घ्यायचं तुम्हाला द्यायचं.
हा
द्या की त्यांना पेड. काढा ही बाहेर. उचला.
बघा कवितानी करून ठेवल्यात पेड आमच्या, दावते तुम्हाला मैत्रिणींना. हो का ही पेड खा किती बी, अगं लय भारी लागतात त्या.
नुसतं बघा, नुसतं बघा, नुसतं मग युट्यूबला बघा नुसतं मला.
हम्म <laughs> मागावतात की काय काय तायस.
नाही मागावते दही.
तसं नाही,
ही दही का?
हम्म.
हा हा हा
तसं नाही, मी म्हणतोय नुसतं बघा, आता
ते पॅकिंग करून ठेवलंय.
अयो दही पण पॅकिंग करताना का?
तुम्हाला तिथपर्यंत पोहोचत नाही पेढा.
हो, पॅकिंग करून ठेवले.
हा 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 मग आता दही कधी पण चालू केलं?
दही दूध. आठ दिवस झाले पण एवढे ऑर्डर येतात त्याला बी. काय सांगायला, घट्ट आणि भारी लागते एक नंबर.
घट्ट आहे ना रे.
विकतच
नाही, आता आमच्या दीदीला सांगत जाईल की तुमच्यात नाना आहे.
चांगलं मिळते.
हम्म.
गार आहे त्यामुळे थोडस ही लागत असेल.
हो.
मी गार कारण बाहेर ठेवलं होतं.
म्हणजे पेड का तू वाटायचं म्हणजे एक टोक वाटते का चार चार पाच पाच वाटते?
दोन किलो अडीच किलो गेलं.
अर्धा किलो पाहून.
अर्धा किलो रात्री एम I D सीनं घेतलं आईच्या घरी जाताना.
मग घेत ना नाही काय झालं तुम्हाला?
अगं तिथं गेलं एम I D C जाताना होतं, मग तिथं कुरिअरला ह्याला गेल्यावर मग सगळेजण गाठी पडल्या जिथे पेड मागायचं, मग गेलं संपून.
हा तेच दिलं ते पुरलं का तुम्हाला?
आणि दहा बारा राहिलं आणि म्हणलं दहा बारा कसं न्यायचं.
दोन किलो दिलेलं पुरलं ना?
हम्म हम्म.
खाली आपलं.
ती स्वस्त ती तसंच राहत.
स्वास्तिक लावलं होतं, साहेबांनी काढून टाकलं आमच्या.
अरे घासू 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 ते निघा नाही.
पण अहो राहून द्यायचं ना आठवडाभर, काय तुम्हाला प्रॉब्लेम होता बघ की.
काय स्वस्तिक का?
ते के- काय झाले, कुंकात केमिकल आले, पहिल्यासारखं कुंकू नाही राहिलं ना त्याच्यामुळं. समी जा तिकडे माग.
स्विच स्विच
काय बरोबर ओके.
बघा माझ्या कावड्याने
साडीला तर फार पांगावली ग ह्यांनी.
<laughs>
मागणी मागणी असली.
ह्यांच्या साड्या नेसून नेसून तर मला कटाळा आला मावशी.
आवडेल का बाया घरी बसल्या?
हा यस, अग तुला नेसून दावली म्हणजे वासना. मावशीने घेतलेले साडी वर आहे ना
अहो सूत असलं मऊ आहे म्हणून म्हणलं
जा ना इकडं
मावशे, ते आणलेले साडी पण
म्हैस काय घाल.
जा माग जा माग जा मध्ये
ब्लाऊज शिवणार आहे मी. अगं तो ते ह्याला आणलेली साडी पण एक दिवशी पलूनी घातली होती, मी दोनदा घातली होती. ती कुठे जाता येतानाच नेसते मी, लय भारी
होय.
बस.
ती काटापदराची.
ही घरी घालून टाका वापरून.
नेसणार की ग.
काढ व्हिडिओ काढ.
बघा <laughs> काढला की अगं.
हा व्हिडिओ काढते, व्हिडिओ चालूच आहे.
का आमची गरीबाची गरीब मावशीची साडी म्हणायचं
नाही ग बाय, लय भारी या, गरीब आहे वय ग.
सोडून धर बाहेर.
असू द्या म्हणायचं गुढी.
अगं लय भारी या साडी बशी काय नसतं ग ती, तुम्ही माया लावताना तिला मग मग अशी लय उशीर झालता ह्यांना, मग कडा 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 करत होतो, बोलून सुद्धा देणं.
हे पेड घेतलं.
किती घेतलं? दोन किलो घेतलं ना? पक्का मैत्रिणींना ही पेड कवा ही अर्धा अर्धा किलो एक किलो येत ना ग? एक किलो घेतलं दाजीने. काय होतंय मैत्रिणींना, घरी कोणी आलं की मागतंय अगं. येऊ का ग आता?
वासर कुणाचं आहे?
आता माणसं म्हणते नी. थांब. काय झालं आता तर
दाजी म्हणलं गाडीतनं खालीच उतरणार गाडी घेतल्यापासून.
अरे पूजा करायला आणली होती तुझ्या घरी. आता तर काय चाललंय नवर देवाचं बघू आपण नुसतं. हो का किती खुश आहेत दाजी बघा.
गली.
आई ग, हीच भाऊ माझा रानात गेलता मैत्रिणींनो, शेतकरी राज आहे ना. आणि दिवसाची लाईट आहे आज, चार दिवस लाईट नव्हती.
उधर आ जा ना तू, उधर उधर
मैं आऊ क्या? नहीं तुम ही का काढो, मैं चलती हूँ.
ऐसा.
बरं आता तुझ्याकडं नसती आली तर तू काय म्हणला असता?
रस्त्यात चालते, चल दाजी. इथून तुला सोडतो की इथं रस्त्यावर.
होय
होय.
इथून तेवढं चालायचं, रस्त्यापासून एवढं चालायचं.
नाही नाही तुझ्या घरी नाही आल्यावर तू काय म्हणला असता? सरप्राईजला म्हणल्यावर पार बोगा केला आमचा पैशाला.
ती पण मला आधी माहित होतं सगळ्यात आधी सगळ्यात आधी कोणाला कळलं गाडी घेतली
आणि पूजा कराय बाया
हे एक पोपट बंद
तुलाच
इमानदारीच.
करायचं, परत दोनदा फोन.
सगळ्यात सगळ्यात आधी कोणाला कळलं गाडी कसं काय नुसतं तर आता तापा लागणारा माणूस आहे आपण.
तुला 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 आणि हा लय लय हुशार आहेस रे तू.
त्याच्यामुळं तुला काय म्हणलं, पेड्याचा खर्च आपला.
<laughs> हा ही आमच्या उषाबाईची आणि ह्यांची मोहगणी, ती आमच्या रविभाऊची आणि ह्यांची मोहगणी. ही तर आमच्या पल्लवीचं रान आहे मैत्रिणींना. हो का, ही वाट्याने असतं तिचं सगळं.
गाडी चालू घेर पडल्या जाईल पुढे.
आलो घरी. काय झालं? नाणे म्हणते ना मनीषा हिंड ती तीन वाजत आल्यात तरी. कॉक चालू झालाय काय? अयो बंदच व्हाय नाही अहो, हे काय झालंय काय नाही. हा झालं बंद. सांडगं करायचं चालले ती घरात फरशी ना ताई ही करत असते ना, त्यामुळं नानी बाहेर आल्या तिथं. पण बघा मैत्रिणी, मी आता आली पण तरी पण मी नसली तरी माझ्या नानींच्या काळजी घेतात का नाही. नवी साडी आहे ही, पण ती साडी ना नानींना मी त्या दिवशी सांगितलं होतं की कधी बाहेर सांडगं करताना माशा बसू नाही म्हणून हे असं ही पातळ साडी, मग हे असं सांडगं करत करत आहे ना, हो का, हे हे असं सांडगं करत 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 असं हे केलं ना बसत नाही त्याच्यावर माशा.
अगं घाण घाण दिसते मला.
एवढी काळजी घेतली जाते प्रत्येक गोष्टीची. मीच नाही मीच काळजी करत नाही तर माझ्यापाशी जेवढे आम्ही सगळेजणी आम्ही कामं करतो ना, आमच्या नाणी असू द्या, ताई असू द्या, मावशी असू द्या, बाकीच्या माझ्या माझ्या मैत्रिणी असू द्या, ज्या माझ्याबरोबर आम्ही कामं करतो, सगळ्याजणी काळजी करतात. कुणी असू नसू सगळं नाणी त्या इतकं भारी ना. हो का, ताईंनी सगळा मसाला भरला आणि सगळी घमेली बाहेर आणली का नाही त्यांनी काळजीने. मी प्लॅनमध्ये असू नसू, आता कालपासून थोडंसं लक्ष नव्हतं, तुम्हाला मी प्लॅनमध्ये पण दाखवते लगेच जाऊन की किती स्वच्छता आहे.
स्वच्छता केली.
सगळं आमचं नीटनीटकं असतं. असं नाही की बाबा मी घरी नाही मग ती तसंच राडा पडून द्यायचा. आम्ही सगळीजणी ना आपले म्हणून करतो, त्या माझे म्हणून करत नाही तर त्या आपले म्हणून करतात, म्हणून हा बिझनेस पुढं चाललाय मैत्रिणींना. तुम्हाला खरं सांगू, कुठं बी पुढं जात असताना ना आपल्याला जी मदत करणारी, साथ देणारी जी माणसं असतात ना, ती जर कट्टर असते ना तर काही अडचण नाही. मी बी त्यांना कधी त्यांच्या पगाराला ह्याला थकवत नाही. नाणी सांगते, नाणी किती दिवसाला आपला पगार असतो?
आठवड्याला चार.
हा चार दिवसाला म्हणलं तरी देते, आठवड्याला म्हणलं तरी देते. पैशाचं नसतं काय, काय नसतं काय. आणि मला काम सांगावं लागत नाही. आम आणि सारखं मालकीन झाल्यासारखं लय बी शहाणपणा करायचा नसतो. त्यांचं त्यांना कळतं रोज उठून काय काम करायचं काय नाही. आपण सारखं द लय शहाणपणा करून जमत नाही. आमचं प्लॅन पण तुम्हाला दाखवते किती निर्माळ आहे आता. चला आताच मी मावशीच्या घरनं आले का नाही, चला पुढं दाखवते. हे सकाळी ना सगळं झाडलं होतं, परत एवढं आलं या, कारण का पाला पडतो, फुलं पडतात त्या. रोजची रोज झाडलेलं असतं हे सगळं, चकाचक झाडून घेतलेलं असतं, पण ती पाला पडतो. मसाला पॅकिंग करायचा आहे फक्त आता, भरून ठेवायला लावला होता ताईंला. तर ही बघा सगळ्या गोष्टी झाकून ठेवलेल्या असतात त्या. आता हे ना हे चिटकवायचं माझ्याकडं काम असतं, कारण का हे नाणींना आणि ताईंला व्यवस्थित पॅकिंग करता येत नाही. तिकडं हळद पॅकिंग केली, सांडगे एवढेच आहे इथं, ते आता भरायचे तर त्या. एक पावशेर पावशेरचे पाच सहा पॅकेट दोन किलो असते ना, राहिलेल्या ताईसाहेबांना सांगितलंय मी पाच सहा दिवसात पाठवते. इकडं मसालाच भरलाय सगळा हा, हे बघू शकता आणि सगळं बघू शकता हे सामान. काल दिवसभर तीस किलोचा मसाला केला होता, तर तो टाकून हा एवढा राहिला आहे, हा काय असन. आणि आता अजून बनवायचा आहे आता आज. मिरची त्याची ना ऊन पडत नाही म्हणून ती भाजून मिरची कुटून ठेवलेली, फक्त सावद्या सामान भाजायचं आहे, पण ते आता उद्याच्याला. इथं दिसते का मिरची तुम्हाला, कुटून ठेवली आहे सामानाची तीस किलो मसाल्याची. हे अशी तिथे मिरची चाळलेल्याचं बी इथं. हे कुठलीही माणसं आली आमच्या घरी, काहीही झालं का तरी आमचं काम बघत बघत फिरत फिरत ही करत करत हे ना ज्या वस्तू बनवल्या जातात ना त्याची काळजी घेतली जाते आणि प्रॉपर मी काळजी घेते माझ्या पद्धतीने. माझा बिझनेस आहे माझ्या मैत्रिणींनो, माझा बिझनेसची मी काळजी घेते का तर आपण काळजी घेतली पाहिजेत. आपण जर वळण जसं लावण ना, काय म्हणतात ना, वल्ल्या मातीला आकार दिला तरच बसतो. आपण जसं वळण लावण ना तसंच लागतं. लेखीच्या लेख मातीला जसं आपण आकार देतो तसं आपल्या बिझनेसला पण आकार आपल्याच हातात असं द्यायचं. मालक जर टापटीप असेल ना तर आपला बिझनेस कधीच मागं पडणार नाही. बिझनेसमध्ये पण टापटीपच राहणार. पांढरी शिपत फरशी टाकली आहे, दिसतंय का कुठं घाण तुम्हाला? नाही. सांडगे नाणी बनवत होत्या, मी घरी नव्हती. मला किती किती अभिमान वाटला असन हा व्हिडिओ मी तिथनं का मला एवढं छान वाटलं ना ती बघितल्यावरती की चला मी जशी काळजी करते तशीच आमच्या बायका पण काळजी करते त्या. बास मला एवढंच पाहिजे का तर तुमची लेकरं खाणार असते ती, लेकरं बाळं खाणार आहे तर एक तर तुम्ही बघता स्वच्छते, तुम्हाला काय तिथं मिळत नाही का, पण माझ्याकडून का घेता तुम्ही?
तुमचा पूर्ण विश्वास आहे आणि त्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही. म्हणून आज दारात ना देवदेव झाल्यावरती पंधरा दिवसात लक्ष्मी आली. किती? पंधरा दिवसात. स्वप्नात सुद्धा आम्ही विचार केला नव्हता की आम्ही गाडी घेणार आहे. चार दिवसात गाडी घेतली फक्त. ह्याच्या दिवशी वटपौर्णिमे दिवशी ना पहिली पौर्णिमा आहे, देवदेव आले झाल्याच्या नंतरची पहिली पौर्णिमा आहे. पहिल्या पौर्णिमेलाच ह्या गाडीचा ॲडव्हान्स दिला होता त्यांना. पहिल्या दिवशी पन्नास हजार रुपये ॲडव्हान्स देऊन आलो होतो आम्ही. आणि राहिलेले पैसे गोळा करून तीन दिवसात पैसे गोळा केले आणि ते दिले. तर कसं कसं केलं ते आमच्या जीवाला माहिती, पण ते केलं. आणि सगळं पैसे देऊन रोख रकमेने गाडी आणलेली, त्याला कुठंही आम्ही लोन वगैरे काहीही केलेलं नाही. कारण का हे म प्लॅन्स मसन मनीषा मसाल्याच्या मशनींचं हप्ता आहेत ना एकवीस हजार रुपये, त्याच्यामुळं गाडीला ह्याला लोन केलेलं नाही. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडतो की आका मशनींला ह्याला लोन केलं आहे का, किती केलं आहे? तर एकवीस हजार रुपये हप्ता आहे फक्त. मशनरींचं बांधकाम आमचं आम्ही केलं होतं हे सगळं, फक्त दोन वर्षात उभा केलं हे सगळं. मसाल्याचा बिझनेस दोन जूनला चालू केला होता. पेवर वगैरे ना नंतर ना टाकले या मसाल्याचं चालू केल्याच्या नंतर ना पेवर, घरातलं बाकीचं बरंचसं काय काम, नंतर ना हे बांधकाम. आता ही लक्ष्मी आली परत ना गाडी. आपण इमानदारीने जर करत राहिलो ना काम, देव आपल्याला कुठेही कमी करत नाही, कधीच करणार नाही. तर इमानदारीलाच पैसा असतो. भरभरून तुम्ही म्हणता की बरेच जण की आका भरभरून देव देतोय, तर खरंच देतोय देव. खरंच माझ्या देवीने ना मनापासून तुम्हाला सांगते, मला वाटायचं आमच्या आत्या आज सांगते, आत्यांचं देवाचं हातावरचं हे जे देवाचं जे सेवा आहे ना, आत्यांच्या हातावर ताट होतं तरी मी सेवा, मला आवड आहे सेवा करायची, कारण का माझा विश्वास आहे देवावरती. तर ज्यावेळेस इथनं ताट न्यायचं होतं तुळजापूरला धुयाला बदलायला कोणाच्या हातावर बघायचं, त्यावेळेस मला वाटायचं की ती देवाने इथंच राहावं, नाही जावावं कुठं, खरं सांगते. आणि नेताना लय वाईट वाटलं होतं घरातलं ताट. आणि तिथं नेल्यावर पण तुळजापुरात भोप्यांपाशी देताना पण मला लय रडली होती मी, लय रडली. मला देऊ वाटत नव्हतं, <laughs> मला वाटायचं आता गेलं की गेलं, आता काय करायचं. म्हणजे ते असतं ताट असतं, केवढं असतं ताट, ते काय सोन्याचं ताट आहे का? नाही, पण त्याचं महत्त्व आहे ना. जी माणूस सेवा करतो, ज्या माणसापाशी ते देव असतो ना दोन तीन वर्ष, त्याच माणसाला ते देवाचं आहे तोपर्यंत त्याची किंमत नसती. पण ज्या वेळेस द्यायचं आहे त्यावेळेस लय घर फिरतं मग, असं असतं. मला नव्हतं वाटत देव जावावा कुठं, मायापाशीच राहावं, मला असं वाटायचं. आणि माझी इच्छा पूर्ण केली. मग माझी इच्छा देवाने पूर्ण केली म्हणल्यावरती ही पण इच्छा माझ्या देवाने पूर्ण केली, मला भारी वाटतं. चला असू द्या. आणि लय भारी वाटतंय, खरं सांगू का, म्हणजे आज तर लय भारी वाटतंय, वाटतंय म्हणल्या वाटतंय.
हा ठेवले आनंद ते तशीची राहावे. आज इतकं छान वाटतं, इतकं छान वाटतंय ना, भारी वाटते लय. कारण का सगळी म्हणायची सगळे तुमच्याकडं पण गाडी नाही, आका गाडी घे गाडी घे. त्यावेळेस मला पण कधीतरी वाटायचं घ्यावावी, पण सगळ्याचं सोंगा नाही तर पैसेच आणता येत नाही. पण आली लक्ष्मी, भारी वाटते. चला ह्या गोष्टीवरती असू द्या, लागते कामाला. तर दिदा गेली ना कुरिअर घेऊन, लेकीने माझ्या कुरिअर बी नेली, टेन्शन नाही अजिबात.
गेली मगाशी.
टाका सांडग्याची ऑर्डर. अशी काळजी घ्यायची, कोणाची कॉपी करत नाही आपण अजून. आजपर्यंत मसाले बिझनेसमध्ये जसं ओपनिंग केलंय तसं आजपर्यंत कोणाची कॉपी केली नाही, कोणाची कॉपी करून काय केलं नाही. स्वतःचं दिमाग लावून सगळं काय केलंय ना ते स्वतःच दिमाग लावून केलंय. मसाले विकते आजपर्यंत कुठल्याही कंपनीमध्ये मसाले बघायला गेलो नाही, सांडगे बघायला गेलो नाही, डिंकाचे लाडू कुठेही बघायला गेलो नाही. आमच्या पद्धतीने आम्ही बनवून विकलं सगळं. हळद कुठेही बघायला गेलो नाही, कशी बनवतात कशी प्रोसेस करतात त्याची धना पावडरची ह्याची जे काय विकायचं ते ब्रँड विकलं आणि स्वतःच्या मनाने विकलं. कुठल्याही माणसांची कुठल्याही कुणाचीही कॉपी करून आज काहीही आजपर्यंत विकलेलं नाही. ब्रँड हा ब्रँड असतो आणि स्वतःचं स्वतःचंच असतं, कॉपी ही कॉपीच असते, त्याच्यामुळं चालतं. तर असं ह्या गोष्टी टाका ऑर्डर घ्या. माझा नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला जर वाटत असेल घ्यावं नक्की एकदा घ्या. सगळे मटेरियल वापरते तीच मी पण वापरते, मी काय असं जगाच्या वेगळं नाही वापरत, परंतु ती वापरण्याची पद्धत कशी आणि बनवण्याची पद्धत कशी, स्वच्छता कशी, ह्याच्यावरती खूप भर असतो. कारण का जे आपण जे खातोय ना रोज उठून ते आपल्याला पण माहिती पाहिजे, विकत आणले की ते कसं बनवलेलं आहे कसं नाही, ते पण खूप गरजेचं असतं. असं ह्या गोष्टीवरती बाय सगळ्यांना.